ह्या बाईला मला आहे ना कोण पाहिजे, हिला घेऊन जा, मी कंटाळलोय. का माहितीये मला वाईट कंटाळा आलाय.
सगळीकडे असंच असतं.
तू बोलतोय तिथे झरा आहे, बट ते झरा नाही आहे, गटराचं पाणी इकडे येतंय. आणि हे क्लीन काय आहे माहितीये का एवढं? तो तू मला घेऊन आली गोल्ड मार्केटला. मला बोलतो चल मला तू सोना दाखव, माझे डोळे पांढरे कर परत.
बघूया.
मला माझे डोळे बोललो पांढरे करायचे आहेत, म्हणून तिला सोन्याच्या मार्केटला मी घेऊन आलो परत.
आपण तिथून जात होतो ना? हा?
हो, तर आम्ही आता आलोय कुठे माहिती आहे काय?
गार्डन मध्ये
हे आम्ही आलोय कॉर्निशला, जे आमच्या समोर हे सिटी सेंटर इथे आहे आणि त्या साईडला तो गोल्ड सूक आहे, त्या साईडला इराणी मार्केट आहे आणि हा इकडे एक्सपो आहे आणि हे उतू आहे आणि आम्ही मध्येच आहोत.
मध्येच आहोत.
ना सिटी सेंटरला जाऊ शकत ना गोल्ड सूकमध्ये. आम्हाला जायचंय, चालायला भरपूर पडणार आहे. बघू आम्ही आता एक उबर करू आणि जाऊ घरी. सा आणि हे इथे जरा आम्ही बोटमध्ये नाचतायत.
नाचतायत मध्ये बोट मध्ये.
हे जरा आम्हाला इथे काहीतरी दिसलं असं समुद्र, म्हणजे कमी झालंय पाणी ना, ओटी लागले म्हणून आम्ही इथे आलो.
हा.
ह्या बाईला मला आहे ना कोण पाहिजे, हिला घेऊन जा, मी कंटाळलोय. का माहितीये? एकच काढ, कुठे फिरायला गेलो 1000 फोटो काढ, माझा फोटो काढ, इथे गेलो माझा फोटो काढ, हा झाड दिसला माझा फोटो काढ, कोण बिल्डिंग नवीन दिसली माझा फोटो काढ.
कसं कसं
अरे काय बाबा, फोटोग्राफर बनवून ठेवला नाही नुसती.
सगळे काढतात. तुझा नवरा पण तुझा कसा फोटो काढतो आणि तू काय कामाचा नाही.
<laughs> आहे ना, 1000 एक फोटो काढला ठीक आहे, अरे 1000 फोटो काढते, 1000 कसं काय माहिती नाही मला, वाईट <laughs> कंटाळा आलाय.
सगळीकडे असंच असतं.
1000 काय
काय हजार, कधी हजार फोटो काढले मोबाईल मध्ये तर?
मोबाईल माझा फुल झालाय इथं फोटो आहे काय आता. चल जाऊया. हे काय जे बनवलंय ना, म्हणजे स्टेज टाईप आहे, तर हे कशासाठी बनवलंय माहिती आहे काय? होतो हे वालं इथे आता 18 ह्यांचं नॅशनल डे असतो 18 डिसेंबरला, तेव्हा इथे ह्या रोडला आहे ना परेड होते. काय आहे तो <laughs> उतू बोलते तिथे झरा आहे, बट ते झरा नाही आहे, ते सांगतो मी. आणि तरी आज आम्ही त्या म्हणजे हा ते वाला तिथे आहे ना, तिथून आम्ही चालत आलो आणि इथपर्यंत आलो. तेव्हा पण त्या बिल्डिंग तिथे जवळ वाटत होत्या आणि आता इथून बघितला तरी पण त्या बिल्डिंग जवळ वाटतात. आणि हे इथे स्टेज आहे ते इथे आता आहे ना नॅशनल डेला इथे परेड होईल, तर ह्यासाठी इथे होते परेड पूर्ण इथे होते. आणि ती कम्प्लीट इथून स्टार्ट होईल ती तिथपर्यंत परेड चालते. म्हणजे एवढी आहे. आता 18 तारखेला होईल इथे परेड. आणि <laughs> हे उतूच्या बोलते हे झरा बघ किती मस्त येतंय. तर हे झरा नाही, हे गटराचं पाणी इकडे येतंय. आणि हे क्लीन काय आहे माहितीये का एवढं उतू?
हा.
हे एवढं क्लीन आहे कारण
हा.
हे पाणी कसं सोडलेलं आहे माहितीये? फिल्टर करून पाणी सोडतात हे.
गटाराचं पण.
<coughs> म्हणजे पूर्ण गटार वेस्ट नाही टाकत त्याच्यात. आता सपोज बघ, जर गटाराचं वेस्ट जर टाकलं असतं तर ह्याच्यात कचरा पण आला असता. तर ह्याच्यात हा कचरा नाही येत ह्याच्यात, कारण हे लोक फिल्टर करतात ह्याच्यात.
हा, मग तिथे लावलंय ना, ग्रील लावलंय.
आतल्या आत मशिनरी आहे तिथे.
त्याच्यात मशिनरी आहे.
जेव्हा काम चालू होतं ना तेव्हा इथे म्हणजे मी यायचो रोज जॉगिंगला, तेव्हा हे जे पूर्ण हे बनलंय हे फळ्यांचं बनलंय. ते ह्याच्या खाली आहे ना मशीन आहे, म्हणजे फिल्टरचं जे बोलतात ना, कचरा एक साईडला होता आणि सगळं एक साईडला होतं आणि पाणी ह्या साईडला फक्त सोडतात.
हा.
तर हे इकडे आहे,
म्हणजे वाटतच नाही गटाराचं पण आहे ना, वास येत आहे ना, एकदम क्लीन, क्लीन.
समजलं? हा, तर क्लीन आहे. आणि स्मेल का नाही येत आहे गटराच्या पाण्याला? कारण ते क्लीन फिल्टर करतात आणि पाणी सोडतात इकडे. तर हे त्याचं मेन आहे. आणि आता रहस्य उघडणार आहे. ही बॅग तुझी घेऊन फिरते आहे नुसती, त्यात काय काय खायला आणलेलं आहे. तर तुम्ही तो ब्लॉग बघितलाच असाल, जिथे फुकट तिथे उतू प्रकट, तो एक इथे आहे अजून. आणि हा उतूचा सलाड आहे जो डेली ती खात असते, म्हणजे डेली खाते ती, ते वाला आहे. आणि प्लस हे काय, हे माउंटेन ड्यू आहे. आणि अजून खायला आहे डेली उतूचं डेलीचं चालू आहे डाएट, कारण इथे तिला असं वाटतंय रोज. तुझ्या फ्रूट सलाडमध्ये काय काय आयटम माहिती आहे का? केळी आहेत, हे रोजचंच आहे तिचं, केळी आणि ऍपल आणि संत्रा आहे. तर हे रोजचं उतूचं.
आणि हे मला नाव नाही माहित.
आणि काय, हा ते I guess palm बोलतात त्याला वाटतं काहीतरी. तर हे उतूचं रोजचं डाएट. तर ही सायकल बघतोय आम्ही लोक, कितीची आहे माहिती आहे काय? 70,000ची.
एक बाईक आहे.
एक बाईक आहे आपल्याकडं. भरपूर सायकली आहेत आणि सगळ्या जाम महाग आहेत, 70-80 हजाराच्या आहेत.
इराणी टी.
तुला काय सोन्याचा मोह आवरत नाहीये
हो तर.
<laughs> म्हणून तू मला घेऊन आली गोल्ड मार्केटला. मला बोलतो चल मला तू सोना दाखव, माझे डोळे पांढरे कर परत.
बघूया.
मला माझे डोळे बोललं पांढरे करायचे आहेत, म्हणून तिला सोन्याच्या मार्केटला मी घेऊन आलो परत.
आई शपथ,
कसं आहे?
किती रोज बघितलं तरी
काय
शब्द नाही. खतरनाक एकदम.
कसं आहे?
सिंपल पण मस्त आहे.
तू हे घालतेस?
पाच.
हा <laughs>
ही अशी ज्वेलरी बघून बघून मला इथं चक्कर यायला लागली रोजची.
का?
का म्हणजे एवढं काय काय.
एक नंबर आहे ना हे?
आणि यांची डिझाईन पण पूर्ण अँटिक असते, आपल्यासारखी नाही, सगळी वेगळीच डिझाईन
हे 21 कॅरेटमध्ये आहे.
असणार आहे. वाव, आणि हा सगळा डायमंड सेट आहे, पूर्ण रिअल वाला आहे. आणि पर्ल्स आहेत, पर्ल्सचा सेट आहे. असं वाटतं इकडे रोज रोज यावं फक्त बघायला, असल्या भारी भारी डिझाईन आहेत. पण ह्या असं आपल्याला बघून वाटत नाही की घ्यावं असं, कारण की ते डिझाईन एकदम बघूनच अशा कशात तरी वाटतात. पण बाकीच्या डिझाईन आहेत ना काय काय एक नंबर आहेत, पूर्ण आतमध्ये लागलेल्या असतात त्या. हे फक्त ते डिस्प्ले मोठे मोठे करतात. हा.
चांगली
साऊथ इंडियन आहे.
चांगली आहे डिझाईन ना. 21 कॅरेटचा. कसं आहे ना, बायकोला म्हणजे ह्याच माझ्याच नाही कोणत्याही सोन्याचा मोह आवरत नाही, तशीच एक माझी बायको पण आहे. सोना, अरे सोना सोना, चलो चलो, कसा तेज येतं लगेच. तसंच तेज आम्ही गेलो होतो बघण्यासाठी. आम्ही एक जस्ट ट्राय केलं, डिझाईन चांगलं आहे. आपलंच मार्केट आहे, आपल्याला कोण काय बोलत नाही. ओके, तर अशी आज तुला फिरवली <laughs> आणि आता डेली उतू येतच राहणार.
आपलं मार्केट आहे. काय?
जस्ट आम्ही पोचलो आणि पोचलो तर आज आम्ही काय काय कव्हर केलं, एक्सपो <laughs> कव्हर केलं आणि उतूला सोन्याचा मोह आवरत नाही म्हणून गोल्ड पण कव्हर केलं. I hope आमच्या व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील. आवडलं तर please like, share and subscribe करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
Bye bye.